लग्नाच्या आधीचं जे आहे एज्युकेशन ते अर्धवट राहिलेलं आहे आणि ते पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तिला जावं लागत आहे. नमस्कार मंडळी, कसं काय मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आईचं चालू आहे इकडं पोळ्या भाजी
भाजी कवळ्याची.
कवड्याची केलेली आहे का?
हम्म.
आणि राधिका करताय इकडं टिफिन पॅक. अरे वा, आज कसं काय तयारी? सकाळी सकाळी सर्व तयारी. कुठं जायचं आहे?
हं? कुठं
कुठं जायचं आहे?
ॲडमिशन करायची होती एम एला.
ॲडमिशन कशाची?
एम एची.
एम एची? अरे वा, म्हणजे कॉलेज जायचं कॉलेजमध्ये?
म्हणजे करायची ना मग ॲडमिशन.
कॉलेज जायचं.
नाही म्हणजे रेग्युलर नाही जायचं, फक्त एक्झाम वगैरे द्यायला.
हां, तर जसं झालं तसं जायचं आहे तिला.
हां.
आणि जे असते तिचं राहिलं आहे ना अर्धवट,
हम्म.
लग्नाच्या आधीचं जे आहे एज्युकेशन ते अर्धवट राहिलेलं आहे आणि ते पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तिला जावं लागत आहे कॉलेजला. कॉलेज कुठलं? अकोला. तर ठीक आहे, तिचं राहिलेलं जे आहे कॉलेज तर ते पूर्ण करणार आहे. आणि इकडे पोळ्या संपल्या का? चालू आहे? चालू आहे.
नाही, हो चालू आहे ना.
म्हणजे बरं आहे, तुम्ही दोघींनी वाटून घेतलं वाटते.
<laughs> वाटून नाही, तिले तिची तयारी आहे ना जायची, मग त्याच्यानं मग करतो म्हणलं मीच.
एक जण भाजी करणार, एक जण पोळी करणार. हां, नाही म्हटलं असं काही आहे का, एक जण पोळी करणार, एक जण भाजी करणार?
नाही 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 वाटून गिटून काही नाही.
नाही.
सकाळी घाईच राहते ना.
तर असं असतं मित्रांनो, सकाळी सकाळी खूप घाई असते, तेवढ्या वेळेत करावंच लागते,
हो,
त्याच्यामुळे दोघीजण करू लागतात एकमेकाला. कारण पहिले राधिका भाजी वगैरे करते,
वरचीच घे पोळी.
सर्व डबा पॅक करू लागते आणि आई लगेच तिला मदत करण्यासाठी पोळ्या करू लागते.
हो, करावंच लागते सकाळी सकाळी.
तर चला, आणि इकडं झालं का डबा पॅक?
हो.
करायचंच मग पूर्ण.
हो, करावंच लागेल.
तर असं आहे सर्व तयारी जवळपास चालू आहे तिचं. आणि दुपारला जाणार केव्हा जाणार?
पाहते. म्हणजे माझा भाऊ येणार आहे.
अच्छा, अरे वा, डबल खुशी.
हां,
हां, तर घ्यायला आपण येणार आहे अभि किंवा मग हां, तिचं मागच्या पण हेच झालेलं आहे, माहेरला जायचं थोडंसं आठवण वगैरे आली होती, तर त्याच्या हिशोबानं.
भेट पण होते आणि ॲडमिशन.
तर असं असतं मित्रांनो, सकाळी सकाळी असं वातावरण असते. आणि सकाळी जवळपास आम्हाला सात साडेसात जसा वेळ भेटला तसा शूट घ्यावं लागते. आणि इकडं काय केली आज भाजी?
कवळं,
कवळं का?
कवळ्याची भाजी.
कवळ्याची भाजी केलेली आहे आज. आणि चाय नाश्ता झालेला सर्व.
हो.
आणि कसं आहे, खूप घाई असल्यामुळे थोडासा हा व्हिडिओ जसा पाहिजे तसा येणार नाही आहे, पण तरी तुमच्यापर्यंत एक पोचायचं म्हणून घेत आहे. तर असं असतं मित्रांनो, गृहिणीचा सकाळी सकाळी डबा पण करावं लागते, पॅक करून पण द्यावं लागते ड्युटीला जायचं म्हटलं तर, कारण काम असते ना तिकडे, कामावर जायला. आणि इकडं आईला स्वयंपाक म्हणजे दोघे मिळूनच करतात, कारण एका तासामध्ये सर्व करावं लागतं तयारी. अरे एवढा शिल्लक नको करू गं, जाणार नाही डबा.
जाते बसते ना.
चार पोळ्या.
हं.
खूप झालं ते.
नाही म्हणजे बरोबर आहेत ना चार?
हा, तीन पोळ्या भरपूर होतात.
नाही जास्त कुठे तर.
वापस आणलो अर्धीची.
ठीक आहे, खूपच झालेलं आता. पण नेमके चालू झालेलं आहे का ॲडमिशन?
हो, ॲडमिशन झालेलं आहे चालू.
कन्फर्म आहे ना?
हो.
तर बघूया आता, कारण सोबत करावंच लागणार आहे तिचं एम ई पण, आणि जे काही असणार राहिलेलं राहिलेलं शिक्षण पूर्ण करायचं आहे, त्याच्या हिशोबाने चालू आहे त्याची सर्व तयारी. जायचं मग.
हो.
तर असं आहे सर्व चालू आहे सकाळी सकाळी.
मग सोबत पण असेल तुला कॉलेजला?
हो आहेत ना.
कोण कोण आहे मैत्रीण तुझ्या?
हो मैत्रीण.
तर उद्याला करणार आहे की आज करणार आहे?
उद्याला.
तर आज तिला जायचं आहे तिकडे माहेरी आणि तिथून करायचं तिला एम एला ॲडमिशन. तर बघूया आपण जे होईल तेवढं शिक्षण. आणि इकडे ड डबा झाला एक पॅक सर्व.
हो टिफिन.
हां, टिफिन पॅक केलेला आहे. आणि आईचं जे आहे थोडंसं कामं ते पण चालू आहे. तर सकाळची घाई आहे सर्व. काय आलं? ठीक आहे, काय आहे, भेटू आपण पुढच्या शूटमध्ये. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.